राजकारणी आणि चर्चा हा काही नवीन विषय नाही, पण प्रत्येक विषयाचे कारण काहीतरी खास असतं. मोदींचा जगभर होणारा दौरा आणि देशाचे आंतरराष्ट्रीय नातेसंबंध हा नेहमीच चर्चेचा विषय आहे. बरं, मुद्दा असा आहे, इटलीच्या पंतप्रधान मेलोनी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोची आणि रील्सची एवढी चर्चा का होते? सोशल मीडियावर यांच्या माध्यमातून त्यांच्या तोंडून AIचा वापर करून वेगवेगळी गाणी का म्हणून घेतली जातात? हा नाद लय बेकार हाय, याडं लागलं याडं लागलं अशा अनेक वाक्यांनी आणि गाण्यांनी का इंस्टाग्रामवरती धुमाकूळ घातलाय? पण या सगळ्यांच्या पाठीमागचं खरं कारण काय आहे हे तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रो नमस्कार, मी वैभव, आपण बघतोय करेक्ट कार्यक्रम. इटलीच्या पंतप्रधान मेलोनी ह्या जगभरातल्या लोकप्रिय पंतप्रधानांपैकी त्या एक आहे. इटली म्हटलं की सोनिया गांधींची आठवण नक्की येते, कारण त्या भारताच्या सुनबाई आहेत. असो, मुद्दा असा आहे की भारतात झालेली G20 शिखर परिषदेच्या वेळचे व्हिडिओ आणि नुसत्याच दुबईत पार पडलेल्या परिषदेतील फोटो हा चर्चेचा विषय झालाय. मित्रो, आता एक किती साधा आहे बघा. आपले मित्रमैत्रिणी कधीही केव्हाही कुठे भेटले तरी आपण आपुलकीने त्यांच्यासोबत फोटो काढतो, स्टोरी ठेवतो, इंस्टाग्रामवरती पोस्ट करतो, स्टेटस ठेवतो. या सगळ्यांच्या पाठीमागचं कारण एवढं एकच असतं की आपल्या मित्रमैत्रिणींबद्दलची आपुलकी. काही दिवसांपूर्वी इटलीच्या पंतप्रधान मेलोनी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत सेल्फी काढला. सोशल मीडियावरती गुड फ्रेंड #मेलोनी नावाचा टॅग टाकला आणि तो पोस्ट केला. तिथूनच हा विषय खरं तर अधिक चर्चेला आला. त्या अगोदर त्यांच्या भेटीगाठीचे व्हिडिओ, त्यावर वेगळी गाणी बसून नेटकऱ्यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केलंच होतं. मित्र तुमच्या आमचे असो किंवा जगप्रसिद्ध माणसाचे असतो, मैत्री मैत्री असते, तुमची आमची सारखीच असते. मैत्रीपेक्षा जगात दुसरं नातं निखळ नाही असं अनेक जण म्हणतात. मैत्रीबद्दल बोलत असताना अनेकांना मुद्दे शब्द अपुरे पडतात. नातेसंबंध, मित्रमैत्रीण याच्यावरती अनेक जणांनी चित्रपट लिखाण केलं, चित्रपट काढले, पण त्या मैत्रीचा गोडवा कधीच संपला नाही. आपल्याच एका पंतप्रधान मैत्रिणीनं आपला फोटो पोस्ट करणं या चुकीचं काही नाही. काही संकुचित वृत्तीच्या लोकांनी याला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. सुदृढ मैत्रीचं नातं त्यांनी अनुभवलंच नसावं असं म्हणून त्यांच्या बुद्धीची कीव सुद्धा आली असेल. आता बघूया आपण इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांचा राजकीय प्रवास कसा आहे. त्यांचा जन्म झाला मित्रांनो जानेवारी 15, 1977ला. त्या ब्रदर्स ऑफ इटली या पक्षाच्या लोकप्रिय नेत्या आहेत. वयाच्या 15-16व्या वर्षापासून त्यांनी राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करायला सुरुवात केली. त्या पक्षाच्या युवा शाखेच्या माध्यमातून काम करायच्या. 2006 साली त्या पहिल्यांदा राष्ट्रीय आघाडी करून खासदार म्हणून निवडून गेल्या. तडफदार जॉर्जिया मेलोनी यांनी 2012 साली ब्रदर्स ऑफ इटली या पक्षाची स्थापना केली. राजकीय जीवनातील हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणावा लागेल आणि तिथूनच त्यांचा प्रवास हा अधिक सुसाट झाला. इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून त्यांनी कारभार हाती घेतला.
त्या उजव्या विचारसरणीच्या पुरस्कर्त्या आहेत अशी त्यांची जगभर ओळख आहे. हिटलर सारख्या नेत्याचे त्यांनी समर्थन करतानाचे काही व्हिडिओ सुद्धा दिसतात. इटलीच्या राजकारणात त्यांची ओळख अतिशय स्पष्ट वक्ता, धडाकेबाज नेतृत्व अशीच आहे. बोलण्याची आणि देहबोलीची छाप समोरच्या माणसावर पटकन पडते, इतकं प्रभावी त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मोदी आणि मेलोनी यांची मैत्री होण्याच्या पाठीमागं एक कारण असू शकतं. भारतातल्या काही लोकांचं मत आहे की नरेंद्र मोदी उजव्या विचारसरणीचे आहेत, अशा चर्चा सुद्धा आपण बघतो. मेलोनी यांची जगभर ही ओळख उजव्या विचारसरणीच्या आहेत अशीच आहे, त्यामुळे त्यांचे विचार मिळते जुळते असावेत असा एक अंदाज नेटकऱ्यांकडून लावला जातोय. मित्र हो, नोव्हेंबर 2022ला G20 समिटच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची पहिली भेट झाली. त्यावेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेटीबद्दल सांगितलं होतं. भारत आणि इटलीमध्ये ऊर्जा, संरक्षण, संस्कृती, हवामान बदल याबद्दल जवळून कसं काम करता येईल याबद्दलचा विचार विनिमय झाला. दोन्ही देशांमधील आर्थिक भागीदारी जे खूप महत्त्वाचं आहे ती वाढवण्याच्या संदर्भातही आम्ही लक्ष केंद्रित केले, अशा आशयाचे ते ट्विट होते. नुकतीच दुबईत पार पडलेल्या वर्ल्ड क्लायमेट ॲक्शन समिटमध्ये इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक आणि कित्येक नेत्यांसोबतचे फोटो सोशल मीडियावरती शेअर सुद्धा केले. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत एक सेल्फी काढला आणि स्वतःच्या अकाउंटवरती शेअर केला आणि हा विषय तिथूनच खरा अधिक चर्चेला आला. मित्रो, या निमित्ताने एक गोष्ट लक्षात घेऊया. पद, प्रतिष्ठा, वेगवेगळ्या स्तरातील क्षमता या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मैत्री फुलत असते. त्यामुळे ट्रोल करत असताना पदाची गरिमा राखून ट्रोल करणं हे अत्यंत महत्त्वाचं वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच अनेक दर्जेदार नवनवीन इंटरेस्टिंग विषयासाठी करेक्ट कार्यक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करा आणि घंटीवर क्लिक करून ऑल करा. तुर्तास धन्यवाद.